नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एशा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. खरं सांगायचं झालं तर ही जी बातमी आहे ही बातमी आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. आणि अमेरिकेमध्ये एक राष्ट्रीय पुरस्कार दिले जातात. जसे भारतामध्ये आपल्याकडे सर्वोच्च नागरी सन्मान जर कुठचा असेल तर तो भारतरत्न असतो. आणि भारतरत्न हे अतिशय मोजक्या व्यक्तींना दिलं गेलेलं आहे. तुमच्या क्षेत्रामधली कामगिरी जी आहे ती अतुलनीय असली पाहिजे, देशासाठी काहीतरी वेगळा कामगिरी करून दिलेली असली पाहिजे, तरच अशा व्यक्तींची निवड केली जाते. तुम्हाला आठवत असेल की सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न द्यायचं तर मुळात त्याच्या अटींमध्ये स्पोर्ट्स हे जे व्हर्टिकल आहे ते क्षेत्र घालावं लागलं आणि मग त्यानंतर सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न देण्यात आलेलं होतं. तशीच परिस्थिती जी आहे ती अमेरिकेमध्ये आहे. त्यांचा जो सर्वात मोठा म्हणजे मेडल ऑफ फ्रीडम ज्याला म्हणतात तो त्यांचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. दरवर्षी आपल्याकडे जसे पद्म पुरस्कार दिले जातात आणि एखाद्या वर्षी जर कोणी त्याच्यासाठी योग्य व्यक्ती असेल तर भारतरत्न सुद्धा दिलं जातं. तीच प्रथा ही अमेरिकेमध्ये सुद्धा आहे. आताचे जे मावळते राष्ट्राध्यक्ष आहेत, अगदी शेवटचे काही दिवस उरलेले आहेत, परंतु ते दिवस उरलेले असताना जो बायडेन यांनी काही व्यक्तींसाठी हे पुरस्कार जाहीर केले आणि ते प्रदान करण्याचा समारंभ सुद्धा वॉशिंग्टन डीसी मध्ये घेण्यात आला. त्याच्यामधली दोन ठळक नावं ज्याच्यामध्ये भारतीयांना जास्त रस असू शकतो ती म्हणजे हिलरी क्लिंटन आणि जॉर्ज सोरोस ही आहेत. प्रत्यक्षात जॉर्ज सोरोस हे 90चे वय पार केलेले आहेत, त्यामुळे ते समारंभात आले नाहीत. त्यांच्या वतीने त्यांच्या सुपुत्रांनी हा बहुमान जो आहे तो स्वीकारला, हे आपण व्हिडिओमध्ये बघितलं. हा बहुमान देताना जो बायडेन यांनी किंवा सरकारने त्याचं वर्णन कसं केलं होतं, एक व्यक्ती असते ती ते वाचून दाखवते सगळं आणि मग नंतर पुरस्कार दिला जातो. त्याच्यामध्ये काय म्हटलं होतं बघा, the Presidential Medal of Freedom is awarded to George Soros. Born into a Jewish family in Hungary, George Soros escaped Nazi occupation to build a life of freedom for himself and countless others around the world. Educated in England, he settled in America as he became an investor and philanthropist, supporting key pillars of open societies, rights, justice, equity and equality, freedom now and in future. असं हे सायटेशन होतं. म्हणजे त्यांना पुरस्कार प्रदान करत असताना सरकारतर्फे त्यांचं जे वर्णन केलं गेलं ते अशा पद्धतीचं होतं की जॉर्ज सोरोस हे एका ज्यू फॅमिलीमध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यानंतर नाझींच्या हातातून सुटून ते अमेरिकेत आले, ते एक मोठे गुंतवणूकदार बनले आणि मग त्यांनी आपल्याकडे असलेल्या संपत्तीचा विनियोग जो आहे तो फिलांथ्रोपिकल म्हणजे समाजाच्या कल्याणासाठी आपला पैसा वापरला आणि त्याच्यामध्ये समाज हा मुक्त असावा, ओपन सोसायटी असावी, राईट, त्याच्यामध्ये अधिकार असावे, न्याय मिळावा लोकांना, त्याच्यामध्ये समानता असावी आणि त्याच्यामध्ये लोकांना स्वातंत्र्य असावं. आत्ताच नव्हे तर भविष्यात देखील अशा पद्धतीचा समाज कसा निर्माण होईल याचा त्यांनी विचार करून आपलं जीवित कार्य जे आहे ते चालू ठेवलेलं आहे. असा मोठा अतिशय ज्याला आपण म्हणू आदराचं आणि गौरवाचं वर्णन सोरोस यांच्या नशिबी खरोखरच एक वेगळी कथा आहे. पण जॉर्ज सोरोस यांचं नाव जे आहे, बायडेन असतील किंवा तिथे बसलेल्या हिलरी क्लिंटन असतील, या सगळ्यांना सोरोस जसे दिसतात तसे अख्ख्या जगाला दिसत नाही. तो हा प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही जर का तो आरसा दाखवलात ना, तर त्या आरशामध्ये जॉर्ज सोरोस बाबा हे असे दिसतात. ते बायडेन कुठला हातामध्ये आरसा घेतात आपल्याला माहिती नाही, पण तुमच्या माझ्यासारख्या भारतीयांसाठी सोरोस हे नाव आहे अत्यंत बदनाम झालेलं नाव आहे, अत्यंत बदनाम झालेलं नाव आहे. आणि या सोरोसनी काय काय कृष्णकृत्य केली त्याची आता मला उजळणी सुद्धा करण्याची गरज नाही. म्हणजे मी म्हणेन की अगदी खेडोपाडी सुद्धा सोरोस हे नाव पोचलेलं आपल्याला दिसतं. आणि सोरोस काय करणार? सोरोस सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर आपल्या संपूर्ण देशामध्ये जी काही माध्यमं आहेत आणि ज्याला आपण पेड मीडिया म्हणतो, म्हणजे पैसे फेकले की तुम्हाला पाहिजे तसे लेख ते छापतात, तुम्हाला पाहिजे त्या बातम्या छापतात, तुम्हाला पाहिजे तशी तुमची विचारधारा जी आहे ती पुढे आणतात. इथेच ते थांबत नाहीत, तर तुमच्या विचारधारेला जर कोणी आक्षेप घेतला, त्याच्यावरती टीका केली, तर असे टीका करणारे आणि आक्षेप करणाऱ्यांचे गळे घोटायचं काम सुद्धा अशाच सगळ्या प्रयत्नांमधून होताना दिसतं. आणि म्हणून सोरोस आहेत हे तुम्ही म्हणाल की मतं व्यक्त करण्यापुरतंच प्रकरण नाहीये. तुम्हाला आठवत असेल, जयशंकर यांनी एक मुलाखत त्यांना सोरोस बद्दल प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले की हा, ते तर म्हणजे वयाने जास्त आहेत, ओपिनिएटेड आहेत, म्हणजे त्यांचे पूर्वग्रह दूषित अशी एक त्यांची भूमिका आहे, पण या आणि श्रीमंत आहेत, पण याही पेक्षा महत्वाचं म्हणजे ते डेंजरस आहेत. डेंजरस म्हणजे तुमच्या माझ्यासाठी भयंकर संकटामध्ये भारताला टाकू शकेल अशी ही व्यक्ती आहे, धोकादायक व्यक्ती आहे, असं जयशंकर यांनी आपलं मत नोंदवलेलं होतं, ते तुम्हाला आठवत असेल. जयशंकर यांचं जे मत आहे ते अनेक भारतीयांचं मत आहे. सोरोस यांनी जाहीर वक्तव्यामध्ये सांगितलेलं होतं की भारतामधून नरेंद्र मोदींची सत्ता गेली पाहिजे आणि ती हटवण्यासाठी मी स्वतः माझे फंड जे आहेत, माझा पैसा जो आहे तो उपलब्ध करून देईन. तर अशा पद्धतीची ही जी व्यक्ती आहे तिची तोंड ओळख मोदी समर्थकांना देण्याची बिलकुल गरज नाहीये, बिलकुल गरज नाही. खुद्द अमेरिकेमध्ये काय झालं लक्षात घ्या. ज्या वेळेला म्हणजे ज्याला आपण आता अमेरिका रत्न असा पुरस्कार म्हणू त्याला, अमेरिकेमध्ये सुद्धा विरोधाचे सूर उठले आणि त्याच्यातला सर्वात मोठा सूर जो आहे तो इलॉन मस्क यांचा आहे. इलॉन मस्क हे ट्रम्प यांचे सहकारी आहेत आणि सोरोस बद्दलचं तुमचं मत काय असं त्यांना जेव्हा प्रश्न विचारला होता एकदा, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, खरं सांगू का, माझं सोरोस बद्दलचं मत असं आहे की ह्या माणसाच्या मनामध्ये मुळात माणुसकीबद्दलच घृणा आहे. माणुसकीची घृणा करणारी ही व्यक्ती म्हणजे सोरोस असं वर्णन इलॉन मस्क यांनी त्यांचं केलेलं होतं आणि ते यथार्थ आहे ह्याची खात्री भारतीयांना निश्चित पटणार आहे. कारण ज्या पद्धतीमध्ये इथे दंगे धोपे केले जातात, अनेक वेळेला अपघात घडवून आणले जातात, दहशतवादी हल्ले होतात, या सगळ्या गोष्टी लपलेल्या नाहीयेत. बांगलादेशामध्ये सुद्धा तीच सूत्र अशाच पद्धतीच्या घटना घडवताना आम्हाला दिसली. त्यामुळे आमच्या मनात तर काही संदेह राहिलेला नाहीये की हा माणूस धोकादायक इसम आहे. इलॉन मस्क यांनी त्याचं वर्णन सांगितलं खरं आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारे यांना अवॉर्ड ऑफ फ्रीडम देणं, मेडल ऑफ फ्रीडम देणं हीच एक मुळात अत्यंत दुर्दैवी घटना आहे असं त्याचं वर्णन इलॉन मस्क यांनी केलं. तुम्ही म्हणाल की सोरोस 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 सोरोस, हे सगळं सोरोस बद्दल आम्हाला माहिती आहे, तुम्ही परत परत कशाला सांगता? मला परत परत सांगायची गरज नाहीये, पण मी तुमची जे लक्ष आहे ते एका विशिष्ट गोष्टीकडे वेधू इच्छिते. डिसेंबर महिनाच होता मित्रांनो की ज्याच्यामध्ये एका बाजूला आपलं संसदेचं अधिवेशन चाललेलं होतं, आठवत असेल तुम्हाला, आणि संसदेच्या अधिवेशनामध्ये अगोदर कधीही नाही इतका कडाडून हल्ला सरकारनी सोरोस आणि त्याच्या गँगवरती चढवलेला तुम्हाला आठवत असेल. पार्लमेंटमध्ये संसदेच्या पटलावरती सोरोसवरती जी यावेळी टीका केली गेली ती आजपर्यंत भारताच्या संसदीय इतिहासामध्ये कधीही केलेली तुम्ही बघितली नसेल. आणि त्याच्या जे लीड म्हणतो आपण ते अर्थातच डॉक्टर सुधांशु त्रिवेदी असतील किंवा संबित पात्रा असतील, या व्यक्तींनी लीड केलं, अनेकांनी त्याच्यामध्ये आपलं मतप्रदर्शन केलं. आणि ह्याच्यामध्ये मग सोरोस जो आहे तो भारतामध्ये कसे उत्पात घडवून आणतो याचं पूर्ण वर्णन या व्यक्तींनी आपल्याला करून दाखवलं. त्याच्यामध्ये OCCRP ही संघटना कशी आहे आणि त्याच्यातर्फे काय काय केलं जातं, अदानींवरती हल्ले करण्यामध्ये ही OCCRP कशी अंतर्भूत होती आणि या OCCRP ला असेल, जॉर्ज सोरोस यांच्या एकंदरीत ओपन सोसायटीला असेल, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये पैशाचा पुरवठा कुठून होतो हा प्रश्न जेव्हा विचारला गेला आणि त्याचं स्पष्ट उत्तर मोदी सरकारनेच नाही तर भाजपनी पक्ष म्हणून सुद्धा डिसेंबरमध्ये दिलेलं तुम्हाला आठवत असेल. आणि त्याच्यात त्यांनी स्पष्ट म्हटलेलं होतं की या सगळ्या संघटना ज्या आहेत त्या अमेरिकेच्या डीप स्टेटशी त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत, घनिष्ठ संबंध आहेत. हे डीप स्टेटच त्यांना पैसा उपलब्ध करून देतं आणि तो पैसा भारताच्या विरोधात, मोदींच्या विरोधात, अदानींच्या विरोधामध्ये वापरला जातो. अशी स्पष्ट ज्याला लिंक म्हणतो, एक साखळी, जे विखुरलेले जे बिंदू होते त्या बिंदूमधून एक आकृती आकारण्याचं काम यांनी केलं. आकृती कशी आकारतात लक्षात घ्या. तुम्ही जर काय आकाशामध्ये बघितलं तर तुम्हाला सांगतात असं की हा हे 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 आहे ना, हे मृग नक्षत्र आहे, त्या मृगाचं हे कुठे आहे, चेहरा कुठे आहे, त्याचं अंग कुठे आहे, त्याचे पाय कुठे आहेत, सगळं सांगितलं जातं की नाही आपल्याला. आकाशात काही ती आकृती दिसत नसते, मग आपण पुस्तकामध्ये बघतो हा हे असे असे हे बिंदू, बिंदू म्हणजे काय तर तिथे असलेली ती नक्षत्र चांदण्या ज्या आहेत त्या जोडल्या की आपल्याला ते हरिण तिथे दिसायला लागतं, तो व्याध दिसायला लागतो. तसे हे सगळे बिंदू पसरलेले आहेत तुमच्या माझ्या भोवती, पण ते बिंदू एका रेषेमध्ये आणून त्या रेषेचे जो आकार तयार होतो ते आकार तयार करून देण्याचं काम हे संबित पात्रा आणि डॉक्टर सुधांशु त्रिवेदी यांनी अतिशय समर्थपणे करून दाखवलं. आता लक्षात घ्या तुम्ही की भारत सरकार काय म्हणत होतं. भारत सरकार OCCRP वर बोलत नव्हतं, अदानींवरही बोलत नव्हतं. भारत सरकार बोलत होतं ते अमेरिकेच्या डीप स्टेट बद्दल आणि आमच्या विरोधातल्या सगळ्या कारवाया ज्या आहेत तो अमेरिकेतला डीप स्टेट घडवून आणतोय असा प्रच्छन्न आरोप मोदींतर्फे केला गेला, मोदींच्या सरकारतर्फे केला गेला, मोदींच्या पक्षातर्फे केला गेलेला होता. ह्या सगळ्याला आज दुजोरा मिळालाय मित्रांनो. तुम्हाला आनंद नाही का होत? दुजोरा मिळालाय, दुजोरा. आणि तो दुजोरा देणारा कोणी साधा व्यक्ती नाही, तो अमेरिकेचा प्रत्यक्ष राष्ट्राध्यक्ष आहे. ते जो बायडेन यांनी मेडल ऑफ फ्रीडम हा सर्वोच्च नागरी सन्मान सोरोसला देऊन हे सिद्ध केलं की मोदी सरकार असेल, भाजप असेल, जे आरोप डिसेंबर महिन्यामध्ये करत होते ते आरोप बेखालस सत्य होते, त्याच्यामध्ये 1% सुद्धा असत्य नाही, असत्य नाही. तेव्हा जे जे काही आपण म्हणत होतो आजपर्यंत सोरोसनी केलं, सोरोसनी केलं, बोलायचं थांबवा आता.
बोलायचं थांबवलं पाहिजे आपण. सोरोस काही करत नाही, करते आहे अमेरिका, करते आहे डीप स्टेट अमेरिकेची. त्याचे फक्त हात पाय म्हणून या सगळ्या लोकांना, तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुम्ही म्हणता की नाही, तुमच्या घरामध्ये समजा एखादं शुभ शुभ गोष्ट सांगते, लग्न समजा तुमच्या घरात ठरलं तर तुम्ही काय करता की ठीक आहे, आता आपल्या घरची मुलगी आहे, तिचं लग्न, तिला सासरी पाठवायचंय, मग काय एक हॉल घेता, तिथे एक कॉन्ट्रॅक्टर देता, मग त्या सगळी लग्नाची तयारी, पत्रिका छापता, त्यांचे काय ते वेशभूषा सगळी अशी सगळी तयारी करता की नाही तुम्ही? ते करण्यासाठी तुम्ही काय करता? तुम्ही आजच्या घडीला तर कॉन्ट्रॅक्ट देतात, पूर्वीच्या काळी सगळं घरात केलं जात होतं, पण आता सगळं कॉन्ट्रॅक्टरकडे. मग हे सगळं कॉन्ट्रॅक्ट दिलं की मग तुमची जी मुलगी आहे तिच्या विवाहाच्या दिवशी तुमच्यावरती काय जबाबदारी काय आहे, तर त्या ठरलेल्या दिवशी हॉलमध्ये हजर राहायचं, मुली सकट आपल्या तुमचे जे व्याही मंडळी असतील तीही येतील आणि प्रत्यक्षात तो विवाह सोहळा होईल, ज्याच्यासाठी तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आणलेला एक गुरुजी असतील जे त्या मंगलाष्टका असतील किंवा इतर विधी करून तो विवाह संपन्न करतील. बरोबर आहे ना? तसं हे डीप स्टेट जे आहे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेली आहे, त्यातला एक कॉन्ट्रॅक्टर कोण आहे तो जॉर्ज सोरोस आहे. त्याच्याबद्दल कशासाठी आपण बडबड करायची आहे? आता आपण इथून पुढे सोरोस हे नाव जे आहे ते आपल्या डायरीतून काढून टाकलं पाहिजे. सोरोसच्या ऐवजी आपल्याला अमेरिकन डीप स्टेट असं म्हणावं लागेल. तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही बोलताय खरे American deep state, American deep state, पण हे अमेरिकन डीप स्टेट म्हणजे कोण आहे? एका बाजूला इतके प्रचंड गौरवाचे उद्गार सोरोसबद्दल विद्यमान अमेरिकन सरकार काढतंय आणि येणारं सरकार जे आहे ते मात्र सोरोस यांची जी प्रतिमा आहे ती तो माणूस घाणी आहे आणि माणुसकीला काळीमा असलेली व्यक्ती आहे असं जर का करत असेल तर हा डिफरन्स जो आहे, हा फरक जो आहे त्याचं काय करायचं? त्याच्यामध्ये कसं काय काहीतरी मीटिंग पॉइंट आहे का, सुवर्णमध्य आहे का? हा प्रश्न तुमच्या आणि माझ्या मनात येईल. तेव्हा स्पष्ट अर्थ इतकाच आहे मित्रांनो की ही जी अमेरिकेची डीप स्टेट आहे, म्हणजे आजच्या घडीला ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांचं आणि इलॉन मस्कचं पटत नाही, पण इलॉन मस्क हे सुद्धा भविष्यामध्ये डीप स्टेटचा भाग होणार आहे. त्यांची डीप स्टेट ही ह्या जुन्या डीप स्टेटपेक्षा वेगळी असणार आहे. जुनी डीप स्टेट जी आहे ती सत्तेतून आता बाहेर चाललेली आहे. एकंदरीतच सगळी साफसफाई करायची म्हणून जे आश्वासन दिलं गेलं, विवेका रामस्वामींनी दिलं असेल, इलॉन मस्कनी दिलं असेल, कॅश पटेलनी दिलं असेल, ते काय आहेत सगळे, ह्याचा सगळ्याचा गंभीर पुरावा बायडेन यांनी तुमच्या हातात दिलेला आहे. आता इथून पुढे इथून पुढे तुम्हाला लिस्ट बनवण्याची गरज नाही, माणसं शोधण्याची गरज नाही, सगळी प्रॉमिनंटली तुमच्या डोळ्यासमोर आली आहेत. तेव्हा ही जुनी डीप स्टेट विरुद्ध नवी डीप स्टेट हा जो संघर्ष आहे, हा संघर्ष ट्रम्प सत्तेवर आल्यानंतर संपणार आहे अशाही भ्रमात राहू नका. हा संघर्ष चालूच राहणार आहे, कारण ही जुनी डीप स्टेट जी आहे त्या डीप स्टेटला पैसे मिळाले नाहीत तरी चालतील, त्यांनी एवढा पैसा कमवून ठेवलेला आहे की त्यांना नवा पैसा मिळाला नाही तरी आपले उपद्व्याप जे आहेत ते ते चालू ठेवणार. हा फरक एकच पडतो की तुम्ही जेव्हा सत्तेत असता तेव्हा तुम्हाला जे कॉन्ट्रॅक्टर मिळतात ते कॉन्ट्रॅक्टर तुमच्यासोबत राहतील का एवढाच प्रश्न आहे. पण ते नाही राहिले तर नवे सुद्धा येत असतात. ज्यांना कोणाला पैसा हवाय ते पुढे येत राहणार आहेत. तेव्हा हा जो मुद्दा आहे ना जॉर्ज सोरोस यांचा, जे मोदी म्हणाले की हा सोरोस माणूस जो आहे तो भयंकर धोकेबाज आहे, त्याच्यावरती शिक्कामोर्तबच कोणी केलं असेल तर ते बायडेननी केलंय. कारण सोरोस हा आमचा हस्तक आहे, अमेरिकन डीप स्टेटचा हस्तक आहे असं मोदी म्हणत होते आणि दुसऱ्या बाजूला बायडेन पण तेच म्हणतात. तेव्हा त्यांचं एकमत झालेलं आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला आणि मला खरा आनंद व्हायला पाहिजे. खरंय की नाही? कबूल आहे? ही लिंक तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.